Morning everyone. मित्रांनो, आपण अनेक गोष्टी सुरू करतो पण थोड्याच दिवसामध्ये थांबतात. त्या गोष्टी आपण पूर्णपणे कंप्लीट करत नाही. मग खरी शक्ती कुठे आहे? तर खरी शक्ती आहे कन्सिस्टन्सीमध्ये. CONSISTENCY म्हणजे डिसिप्लिनची जी कार्य आहे ते दररोज नित्य नियमाने करणे. सुसंगता म्हणजेच CONSISTENCY. यामध्ये रोज परिपूर्ण होणं होणे नाही, पण रोज थोडं थोडं पुढे जाणं म्हणजेच आहे consistency. Consistency is the real habit which makes you successful. Okay, कन्सिस्टन्सीमुळे काय होतंय? मोठा बदल जीवनात कधीच आवश्यक कधीच अचानक होत नाही, पण लहान प्रयत्न जेव्हा रोज होतात, सातत्यानं होतात, तेव्हा मोठे परिवर्तन घडते. आपण इतिहास बघू शकता. मन बदलत राहतं पण दिशा स्थिर ठेवा. मूड बदलत राहतो, परिस्थिती बदलते, पण उद्दिष्ट बदलू नका. एकच उद्दिष्ट ठेवायचं आहे. एकाच दिशेने जेव्हा ऊर्जा वाहिली जाते तर याचा परिणाम दिसतो. विस्कळीत प्रयत्न होत नाहीत, ऊर्जा वाया जात नाही. आणि जेव्हा माणसांमध्ये सातत्य असतं, डिसिप्लिन असतं, ज्यांच्यामध्ये ऊर्जा एकत्र येते. आणि CONSISTENCY म्हणजे काही शिस्त नाही, ती आत्मिक समज आहे. जबरदस्ती बिलकुल नाही, ती स्वतःशी प्रामाणिक राहणे आहे, म्हणजेच CONSISTENCY. आजचे छोटे पाऊल उद्याचा आत्मविश्वास आहे. रोजचं काम मनाला स्थिर आणि शांत बनवतं. आंतरिक शांतता म्हणजेच हे गुपित आहे रोजच्या सवयीचं. ध्यान, व्यायाम, विचार जे रोज होतात. शेवटी एवढेच सांगेल, CONSISTENCY म्हणजे स्वतःशी रोज केलेली छोटी प्रतिज्ञा, प्रॉमिस टू your self, आणि ती निभावण्याची तयारी. हे फार महत्वाचं. परिणाम लगेच दिसत नाहीत तरी चालेल, पण प्रयत्न रोज चालू ठेवायचा. CONSISTENCY ठेवा. इनर